अगदी आदल्यामधल्या वेळात किंवा काहीतरी चुरुमकुरुम खाण्यासाठी मुलांना अगदी काहीतरी पाहिजे असते. अशा वेळी हे खारे शेंगदाणे तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या मुलांना तर खूप आवडतात आणि अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे ते आपण आज बघूया. सगळ्यात अगोदर मी शेंगदाणे घेतले. आपण जे शेंगदाणे खातो तेच शेंगदाणे घ्यायचे. पातेल्यात पाणी घ्यायचं, 2 ग्लास पाणी घ्यायचं. कमी शेंगदाणे असेल तर 1 ग्लास घ्यायचं, जास्त असेल तर 2 ग्लास पाणी घ्यायचं. नंतर त्यात मीठ घालायचं. पाण्याला उकळी आली की आपले शेंगदाणे आहेत ते त्यात घालायचे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते, तुम्ही नक्की करून बघा, खूप आवडतील मुलांना. त्यानंतर हे शेंगदाणे तुम्ही पाण्यात घालायचे. जोरात गॅस असू द्यायचा. पाण्याला उकळी आली की साधारण 10 मिनिट हे शेंगदाणे उकळू द्यायचे. उकळून हे शेंगदाणे अगदी मस्त होतात, सॉफ्ट होतात. बघा, अगदी म्हणजे थोडी वरची साल आहे ना त्याची एकदम अशी सुरकुतून जाते आणि शेंगदाणे डबल आकाराचे होतात. तेव्हा तुम्ही ह्या शेंगदाण्यांना उकळी आली की हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्या. पाणी पूर्ण निथरून घ्या, कारण पाणी जर असले तर आपले शेंगदाणे चांगले नाही लागणार. त्यामुळे पाणी पूर्ण निथरून घ्या आणि एका प्लेटमध्ये काढून घ्या. काय होतं की भूक लागली ना मुलांना की कधीतरी काहीतरी लाईट हवं असतं, हेवी नको असतं, तेव्हा तुम्ही हे शेंगदाणे त्यांना देऊन बघा, मस्त लागतात. आता हे पूर्ण निथरून घेतलेले शेंगदाणे साईडला ठेवून द्यायचे. नंतर एक कढई घ्यायची, कढई छान कडक तापू द्यायची. त्यानंतर मीठ घालायचं. साधी एक मिठाची पुडी आणायची. आपलं सेंदा नमक नको किंवा टाटा नाही, अगदी साधी मिठाची पुडी असले तरी चालेल. ते मीठ तुम्ही कढईत घालायचं, अगदी कडक तापू द्यायचं. त्यानंतर मीठसुद्धा अगदी कडक तापलं की जे शेंगदाणे आहेत, आपण जे उकडून घेतलेले शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे त्यात घालायचे. 10 मिनिट हे शेंगदाणे परतत राहायचे, इतके मस्त लागतात. तुम्ही अगदी बारीक गॅसवर भाजा पहिले, नंतर थोडा मीडियम गॅस करा. असे भाजून झाल्यानंतर जे आपले बाकी शेंगदाणे होते ते पण घालायचे. जर एकदाच सगळे मावले तर सगळे घातले तरी चालेल. त्यानंतर असे मस्त खरपूस भाजून घ्यायचे. आपले शेंगदाणे भाजून झाले आहे याची ओळख कशी, तर एक शेंगदाणा हातात घेऊन बघायचा, त्याचे टरकल जर इझी निघाले तर समजून घ्यायचं की आपले हे शेंगदाणे छान भाजून झाले. आणि मिठाचा रंगसुद्धा असा व्हाईट राहत नाही, थोडासा ऑफ व्हाईट होतो. त्यामुळे त्यानंतर आपल्या लगेच लक्षात येते की आपले हे शेंगदाणे अगदी मस्त भाजून झाले. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपल्याकडे चाळणी असेल तर त्या चाळणीने किंवा झाऱ्या असतो त्या झाऱ्याने किंवा माझ्याकडे असा चमचा होता त्या चमचाने मस्त सगळे शेंगदाणे छान काढून घेतले त्यातून. याने काय होतं की शेंगदाणे वरती राहतात आणि मीठ मीठ खाली राहतं. हे शेंगदाणे एका साईडला करून घ्या आणि मुलांना खायला द्या, खूप आवडतील तुमच्या मुलांना. नक्की ट्राय करा. आणि रेसिपी जर आवडली तर माझ्या अशा छान नव्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी प्लीज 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 माझे चॅनल सबस्क्राईब करायला अगदी नक्की विसरू नका. लवकर भेटू आपण अशा छान नव्या सोप्या रेसिपीज घेऊन. तोपर्यंत तुम्ही या मस्त कुरकुरीत छान खमंग शेंगदाण्याची मज्जा घ्या. Bye bye.